नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे गणेश चतुर्थी किंवा गणेश उत्सव. या विषयावरती 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे गणेश चतुर्थी किंवा गणेश उत्सव या विषयावरती 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध. 1 नंबर, गणेश चतुर्थी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा सण भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. 2 नंबर, या दिवशी भगवान गणपतींचा जन्म झाला असे मानले जाते. गणपती बाप्पा हे बुद्धी, समृद्धी आणि शुभकारकतेचे दैवत आहेत. 3 नंबर, गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक घरी अथवा सार्वजनिक मंडपात मूर्ती बसवतात. 4 नंबर, मंडप सुंदर फुलांनी, झेंडूच्या हारांनी सजवले जातात. गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केली जाते. लोक 10 दिवस गणपतीची सेवा, पूजा व आरती करतात. 5 नंबर, लहान मुलं, महिला, वृद्ध सगळेच या सणात भाग घेतात.
मोदक, लाडू हे गणपतींचे आवडते नैवेद्य असतात. 6 नंबर, दररोज सकाळ संध्याकाळ आरती होते. सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन यांचे आयोजन केले जाते. 7 नंबर, संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि आनंददायक असते. 10व्या दिवशी गणपतींचे विसर्जन केले जाते. 8 नंबर, विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे जयघोष होतो. ही परंपरा लोकांमध्ये एकोपा आणि आपुलकी वाढवते. 9 नंबर, गणेश चतुर्थीचे महत्त्व केवळ धार्मिक नसून सामाजिकही आहे. हा सण स्वच्छता, सजावट आणि पर्यावरणाविषयी जागरूकता देतो. 10 नंबर, अनेक ठिकाणी आता पारंपरिक मूर्त्यांऐवजी शाडूच्या मूर्ती वापरण्याची चळवळ सुरू आहे. गणेश चतुर्थी आपल्याला भक्ती, संस्कृती आणि एकता यांचे मोल शिकवते. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you.